झाले होळीला पुन्हा चावली 10 मिनटं झाली बघा. आणि या डायरेक्ट चावली, काय नाही तुला बा. मधी सगळे पाडून मोकळे झाले डुकरं बा, वरून खालून काहीच नाही. एवढे चिटकेने बी दगड चिटकून गेलं, चिटका पाडा दगड बा. आपला आता अर्धच तिथून खाली काढून बी झाले. आणि हे बा वर
गाईज, मी sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा, आपल्याला ज्वारी आज काढायला यायची आहे बा. ही बा ज्वारी काढायची. हिला डुकरं बा आता पाडायला लागलेले इथं. ही बा अजून पण काढायला नाही आलेली, अजून वाळलेली नाही आहे, सगळी हिरीचे. पण डुकरं काय तिला काय ठुणार नाही तर, म्हणून घ्यायची काढून. आणि बा इकडं पाडलेली बी लिंबाकड तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्या आधी बा आपला हे होट सुजलेला असं दिसत असेल तुम्हाला. काल मी आलतो मावळ वळायला, इथं बा माशी चावलेली तुम्हाला दाखवतो बा. इथं वरच आपण मावळ वळायला आलतो तर इकडं इथं माशी चावली पटल बा, किती मोठा सुजलेला आहे बघा. मावा खाल्ले ही बा, इथं चावली फाटाला माशी, केवढं सुजलं बा. ते झाले होळीला पुन्हा चावली 10 मिनटं झाली बघा. आणि या डायरेक्ट चावली, केवढं मोठं झाले. मग दाखल तेव्हा थोडं बारीक होतं, आता वाढतच चाललंय. बा बोलता नीट येईना मला त्याच्यावर, आपण मला नीट ह्या वाट्यामुळे बोलता बी येईना, आवाज थोडा वेगळाच वाटत असेल बा. आता चला आपल्याला जायचं होतं ज्वारी काढायला. आणि बा इथं ज्वारी किती पाडलेली बा, कडीने सगळी चौकून उभा आहे आणि मधीच पाडलेली तुम्हाला दाखवतो. पुणे किती दिवस राहिले. आणि बा बुजगावने लावलेले बी काय मागं आले कामाला, आता काय राहिना बा. चिटका पाडा सगळं ज्वारी बा, ही किती ज्वारी पाडलेली मधीच बा. बा टळकच केलं सगळं, काय नाही तुला बा. मधी सगळे पाडून मोकळे झाले डुकरं, फक्त कडीने उभा ठेवली. बाहेरून दिसते की पडली नाही, पण इथं आता आलं का सगळी ज्वारी पाडलेली बा. बाकाची चाव चाव टाकली बा. आता ही घ्यायची कापून, नाही कापली तर जेवढी उभा आहे तेवढी बी सगळी घेते आणि पाडून डुकरं. बघा आता इकडून ह्या साईडने जायचं बा. चिटका लई आहे ज्वारीवर बाय, चिटक्याने मावाळ इथं कुठं असं पण वर गेलं तर मावाळायला मावा बा चावलं वाटालाच होळीत. आणि चला आता कापूस ज्वारी.
दंड मला नारायण दंड धरायचा.
बा आपल्याला पात धरायची आता. ही बा ही दंड आणि हो सारा एक ह्या साईडने. बा पप्पा काही काढली आता लागू काढायला. जिदोर मध्ये नावट आहे तिदोर करायचे पाडग. बा आपलं आता लिंबापासून अलीकडे सगळं ज्वारी कापून झालेली आहे. बा आता लिंबापासून पलीकडे राहिली ज्वारी कापायची. बा या आवट्यापासून खाली कापलेली आणि इथून वर तशी बा डुकरान पाडलेली. ह्या आवट्यात बी होतं बा इथून एवढं. हे बा कसं दिसतंय, काही पाडेली काही तशीच म्हणून बा बिना पाडिलेला अशी पाडिलेली कशी केली. बा एवढी झाली आता लिंबापासून पलीकड राहिली. बा तुम्हाला दाखवतो चिकटा किती पाडा ज्वारीवर. बा दगड सगळे चिटक्याने दिसले बा. बा वरून खालून काहीच नाही, एवढे चिटकेने बी दगड चिटकून गेले. चिटका पाडा दगडा बा ज्वारीवर. बा हात सगळे चिटक्याने चिकाट झाले. तर आता बा लिंबापासून दोन पलीकडे पाती तर मग अर्धी झाली ज्वारी काढून, इथून वर अर्धी राहीन काढायची. चला आता डबल मागून पात धरायची. बा लिंबापाशी थोडी पातळ ज्वारी एवढ्याच्यात म्हणून नाही ते बाई ही कशी लाईन सगळी दाटे तशी या लिंबापाशी थोडी पातळ आहे. बा लिंबही सगळा वाळून गेलाय आणि काही जे आहे त्याला डबल पाला फुटलाय. चला आता खालच्या आवट्यातले राहिलेली ज्वारी घेऊ तेवढी काढून. हे बा आपलं आता अर्धच तिथून खाली काढून बी झाले आणि हे बावर कॉस कॉस आपण काढत आणलेलं बा. असं वावर चिचूळ आहे बावर इकडं असं तिथून बारीक तोंड आहे असं इथं होतं. हे लिंबापाशी मोठं तोंड होतं, डबल बारीक तोंड त्या पलीकडं माग लिंबाकडं बा बारीक होत चलत बा. असं कोसाचं वावर आहे म्हणून बा तशाच लिंबापासून राहिलेल्या पाती इदोर आणल्या, एक तिथं संपली आणि एक बा इदोर आणलेली. आणि खालचं बी सगळं हे काढून बा तुम्हाला लागतं ज्वारी झालेली आहे. बा ज्वारीवरचा चिटका कसा चिटका बा, त्याच्यात चिटका बी नाही मावा बी बा काळी पानं पडलीत सगळे किरकुडे येतं हे ज्वारीवर. बा ज्वारीवर बी फक्त ज्याला पाणी दिलंय त्या ज्वारीवर मावा आणि चिटका पडलाय आणि ज्या ज्वारीवर पाणी नाही दिलं त्या ज्वारीवर नाही पडला.
बा तुम्हाला दाखवतो आता मी बिना पाणी दिलेली ज्वारी ह्या कडेला आहे किंवा इथून चढे म्हणून ह्या साड्यापासून अलीकडेच पाणी रथम पुढं जात नाही. किंवा ज्वारीवर चिटका आहे आणि बा ही बा जिथं पाणी जात नाही तिथं वाळून गेले ज्वारीच्या, काहीच नाही, चिकटा नाही आणि काहीच नाही. बा आपले राहिले आता एवढी ज्वारी काढून. बा सगळी झाली आता, एवढे राहिले अर्धे. बा अर्ध्याचे थोडी कमी राहील, नाही तर अर्धीच राहिलेली आहे. बहुत आता होती का नाही आज एवढी काढून. आता वाजले आता बा 12:45 आणि आपण आलतो तर 10 वाजता. मी बा दोघा जणांनी काढली एवढी, मी आणि पप्पाने. राहिलेले घेऊन काढून. डुकरांनी पाडलेलं बा एवढ्याच जागेत पाडलेलं होतं किंवा इथं दाखवतो तिथंच थोडा वेळ गेला. बा इथंच एवढं टक्कल मध्येच पाडलेलं होतं बा इथं किंवा एवढं पाडलेलं होतं डुकरांनी. बघा आपली सगळी ज्वारी आता कापून ती झालेली काढून सगळी. बा बा आपण आता 10ला लागलो होतो, तर आता वाजल्यात 2. बा एवढी काढून घेतली ज्वारी. बा सगळा चिकटा आणि ते मावा आणि सगळं रोग आणि ते झाले सगळे. हात पाय भरले तर चिकट्याने सगळे कपडे घालून. हे बा आपण डुकरांनी पाडीलीच मध्ये. हे बा आपण एवढे सगळे बुजगावणे लावले होते बा, असे तिकून साड्या लावल्या होत्या, इकून बुजगावणे लावले होते, तरी बी डुकरांनी पाडिली. आपण आधी पाणी दिलं, मग नाही आधी बुजगावणे लावले, मग पाणी दिलं. सगळं पाणी दिल्यावर बा पाडिलेलं आहे मध्ये. बा इथं पाडिलेली ज्वारी की एवढ्या जागेत की हिरं हिरं दिसतंय तुम्हाला, तेवढी सगळी ही ज्वारी पाडिलेली आहे. आणि झाली आपली सगळी एवढी ज्वारी काढून. बा ते सगळी हिरवी, पण बा कणसं बी काय राहिलं नाही, पाखरांनी खाल्लेले आहेत सगळे कणसं. आणि ज्वारी डुकरांनी म्हणजे काहीच नाही, फक्त हे राहिलेलं आहे, काडवा झाला याचा गुराला खायला. ज्वारी नाही झाली, काहीच नाही ज्वारी पेरून तर बा आता सगळं झाले. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.